नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचं Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे एकवीस मार्च, तर आपल्या डेली करंट अफेअर्सच्या सिरीजमधील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक आज आपण अभ्यासूया. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, वरुण नौदल सराव भारत आणि कोणत्या देशामध्ये आयोजित केला जातो? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, फ्रान्स. वरुण नौदल सराव दोन हजार पंचवीस या संदर्भात थोडक्यात माहिती पाहूया. आवृत्ती आहे तेविसावी, कालावधी आहे एकोणीस ते बावीस मार्च दोन हजार पंचवीस दरम्यान. सहभागी देश आहेत भारत आणि फ्रान्स. ठिकाण आहे अरबी समुद्र. तर या सरावाचा उद्देश काय आहे बघा, सागरी सहकार्य, ऑपरेशनल समन्वय आणि आंतरकार्यक्षमता मजबूत करणे. तर वरुण नौदल सराव हा भारत आणि फ्रान्स या दोन देशादरम्यान आयोजित करण्यात येतो आणि दोन हजार पंचवीस मधील ही तेविसावी आवृत्ती असून हे अरबी समुद्रामध्ये आयोजित करण्यात आलेले आहे. नेक्स्ट आहे, अंतराळवीर सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर किती दिवसांनी आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावरून पृथ्वीवर परतले आहेत? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, दोनशे शहाऐंशी दिवस. एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर ड्रॅगन अंतराळयानातून नऊ महिने आणि चौदा दिवसांनी पृथ्वीवर परतले आहेत. त्यांनी स्पेसएक्सच्या ड्रॅगन स्पेसक्राफ्टमधून पृथ्वीवर पुनरागमन केलेले आहे. क्रू टेन मिशनद्वारे सुनीता विल्यम आणि बुच विल्मोर यांना अवकाशातून पृथ्वीवर आणण्यात आलेले आहे. बघा, या मिशनचे नाव काय आहे? Crew ten. Sunita Williams आणि बुच विल्मोर हे पाच जून दोन हजार चोवीस रोजी बोईंगच्या स्टारलायनर अंतराळयानावर आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर एक आठवडा घालवणार होते, परंतु तांत्रिक बिघाडामुळे त्यांचे मिशन नऊ महिने नऊ महिन्याने पुढे लांबलेले होते. तर त्यांच्यासोबत क्रू नऊचे आणखी दोन अंतराळवीर अमेरिकेचे निक हेग आणि रशियाचे अलेक्झांडर गोरकुनोव हेही पृथ्वीवर परतलेले आहेत. तर बघा, पाच जून दोन हजार चोवीस रोजी क्रू नाईन मिशन अंतर्गत ते अंतराळ स्थानकावरती गेलेले होते आणि माघार येणारे येण्यासाठी जे मिशन आहे त्याचे नाव आहे क्रू टेन. नेक्स्ट आहे, हॉलबर्ग पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला देण्यात आला आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, गायत्री चक्रवर्ती स्पिवक. गायत्री स्पिवकने दोन हजार पंचवीसचा हॉलबर्ग पुरस्कार जिंकला आहे. असमान जगात सामर्थ्य आणि ज्ञानाच्या संरचनांवर केलेल्या समालोचनासाठी त्यांना हा पुरस्कार देण्यात आला आहे. हॉलबर्ग पुरस्काराबद्दल थोडक्यात माहिती पाहूया. तर बघा, हा पुरस्कार देणारी संस्था आहे नॉर्वेजियन सरकारने स्थापन केलेली हॉलबर्ग समिती. याची बक्षीस रक्कम आहे रोख पाच लाख चाळीस हजार डॉलर, समतुल्य आहे बघा नोबेलच्या समतुल्य आहे, म्हणजे नोबेल पुरस्कारासारखाच हा पुरस्कार मानला जातो. गायत्री स्पिवक या साहित्यिक, समीक्षक आणि उत्तर व साहित्यिक अभ्यासक आहेत. त्यांचा जन्म एकोणीसशे बेचाळीसमध्ये कोलकाता या ठिकाणी झालेले आहे. त्यांचा प्रसिद्ध निबंध आहे can the subaltern speak, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये प्रसिद्ध झालेला आहे.
नेक्स्ट आहे, भारतातील पहिला पी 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 हरित कचरा प्रक्रिया प्रकल्प कोठे सुरू होणार आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, इंदोर. मध्य प्रदेशातील इंदोरमध्ये स्वच्छ भारत मिशन अंतर्गत भारतातील पहिला पी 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 हरित कचरा प्रक्रिया प्रकल्प सुरू होणार आहे. प्लांटमध्ये हिरव्या कचऱ्याचे मौल्यवान संसाधनांमध्ये रूपांतर करण्यासाठी पी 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 मॉडेलचा वापर केला जाईल. हा प्लांट इंदोर महानगरपालिकेला महसूल मिळवून देईल आणि कोळशाला पर्याय म्हणून लाकडाच्या गोळ्यांची निर्मिती करेल. संस्थांमधून निर्माण होणाऱ्या हिरव्या कचऱ्याचे पुनर्वापर करून भुसा बनवला जाणार आहे. पी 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 म्हणजे काय बघा, सार्वजनिक खाजगी भागीदारी ही एक अशी व्यवस्था आहे जिथे सरकार आणि खाजगी क्षेत्र संयुक्तपणे सार्वजनिक सेवा किंवा पायाभूत सुविधांमध्ये प्रकल्पाचा पाठपुरावा करते. तर या अंतर्गत भारतातील पहिला हरित कचरा प्रक प्रक्रिया प्रकल्प मध्य प्रदेशातील इंदोर या ठिकाणी सुरू होणार आहे. तर इंदोर हे भारतातील सर्वात स्वच्छ शहर ठरलेले आहे सलग सातव्यांदा. नेक्स्ट आहे, उत्तर प्रदेशातील अयोध्या जिल्ह्यातील किती गावांना मॉडेल विलेजमध्ये रूपांतरित करण्याची मोहीम सुरू करण्यात आली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, अकराशे सत्तेचाळीस. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये अयोध्या जिल्ह्यातील अकराशे सत्तेचाळीस गावांना आदर्श गाव बनवण्याची मोहीम सुरू करण्यात आली आहे. अयोध्या जिल्ह्यातील तरुण ब्लॉकमधील महान मऊ गावातून याची सुरुवात झाली आहे. याचे मुख्य उद्दिष्ट काय आहेत बघा, मुख्य रस्त्यांसह गावांची जोडणी, उघड्यावर शौचास जाण्यापासून मुक्तता, कचरा व्यवस्थापन म्हणजेच कचऱ्याची विल्हेवाट आणि पुनर्वापर. नेक्स्ट आहे, डिजिटल फसवणूक आणि सायबर धोक्यांना आळा घालण्यासाठी दूरसंचार विभागाने कोणासोबत सहकार्य केले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, व्हॉट्सअप. सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी दूरसंचार विभागाने ऑनलाईन घोटाळे आणि स्पॅम विरुद्ध मेटाच्या सुरक्षा मोहीम स्कॅमचे बचावचा विस्तार करण्यासाठी व्हॉट्सअपसोबत सहकार्य केले आहे. या सहकार्याचा एक भाग म्हणून हे दोघे मिळून नागरिकांना डिजिटल सुरक्षितता आणि जागरूकता वाढवण्यासाठी संशयास्पद फसव्या संप्रेषणांची ओळख कशी करावी आणि त्यांची तक्रार कशी करावी याबद्दल शिक्षित करतील. या उपक्रमात दूरसंचार विभागाचे अधिकारी, संचार मित्र, दूरसंचार सेवा प्रदाते आणि फील्ड युनिटसाठी प्रशिक्षित प्रशिक्षक कार्यशाळा समाविष्ट असतील. नेक्स्ट आहे, कोणत्या देशात आशियाई गेमिंग शिखर परिषद दोन हजार पंचवीस आयोजित करण्यात आली होती? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, फिलिपिन्स. फिलिपिन्समधील मनिला येथील शांग्रीला फोर्ट येथे तीन दिवसीय आशियान गेमिंग समिट दोन हजार पंचवीस आयोजित करण्यात आली. ही समिट सतरा ते एकोणीस मार्च दरम्यान आयोजित करण्यात आली होती. गेमिंग समिटची ही सातवी आवृत्ती नवीन संधीवर केंद्रित होती. या आंतरराष्ट्रीय गेमिंग कॉन्फरन्समध्ये Philippines, Bharat, Australia, Malaysia, Germany, U K, Russia, Japan, Singapore आणि इतरांसह आशियातील आणि त्या पलीकडील अंदाजे सोळाशे सहभागी झालेले होते.
नेक्स्ट आहे, कोणत्या ग्रहाचा अभ्यास करण्यासाठी नासा पंच मोहीम सुरू करणार आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, सूर्य. नासाकडून सुरू करण्यात येणारे पंच मिशन हे सूर्याच्या बाह्य कोरोना आणि सौरवाऱ्याचा थ्री डी अभ्यास करणार आहे. पंच मिशनचे मुख्य उद्दिष्ट सूर्याच्या बाह्य कोरोना आणि सौरवाऱ्याचा अभ्यास करणे, अवकाशातील हवामान आणि सौर क्रियाकलाप अधिक चांगल्या प्रकारे समजून घेणे हे आहे. नासा हा अभ्यास करण्यासाठी पृथ्वीच्या कक्षेत चार लहान उपग्रह पाठवेल. पंचचा अर्थ आहे Polarimeter to Unified the Corona and Heliosphere. हे एक छोटे एक्सप्लोरर मिशन आहे. नेक्स्ट आहे, डॉक्टर देवेंद्र प्रधान यांचे वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी निधन झाले, ते कोण होते? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, राजकारणी. सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी ज्येष्ठ भाजप नेते आणि माजी केंद्रीय मंत्री डॉक्टर देवेंद्र प्रधान यांचे वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी नवी दिल्ली येथे निधन झाले. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे आजीवन सदस्य असलेले डॉक्टर प्रधान हे एकोणीसशे ऐंशीमध्ये मंडलाध्यक्ष म्हणून भाजपमध्ये सामील झाले होते. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव आणि एकोणीसशे नव्याण्णवमध्ये ते ओडिसाच्या देवगड संसदीय मतदारसंघातून सलग दोनदा लोकसभेवर निवडून आले. ते एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये अटल बिहारी वाजपेयी सरकारमध्ये केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक राज्यमंत्री झाले होते. एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार एक पर्यंत ते पुन्हा अटल बिहारी वाजपेयी सरकारमध्ये केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक आणि कृषी राज्यमंत्री झाले. यानंतर दोन हजार एकमध्ये त्यांना भाजपचे राष्ट्रीय उपाध्यक्ष म्हणून नियुक्त करण्यात आले. नेक्स्ट आहे, अलीकडेच क्वाड कार्यशाळा कोठे आयोजित करण्यात आली? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, नवी दिल्ली. इंडो पॅसिफिक प्रदेशासाठी साथीच्या रोगाच्या तयारीवर क्वाड कार्यशाळा आयोजित करण्यात आली. क्वाड म्हणजे चतुर्भुज सुरक्षा संवाद कार्यशाळेच्या आयोजनाबद्दल थोडक्यात माहिती पाहूया. तर बघा, कालावधी होता सतरा ते एकोणीस मार्च, ठिकाण होते नवी दिल्ली, सहभागी देश होते क्वाड राष्ट्रे म्हणजेच भारत, यू एस म्हणजे अमेरिका, जपान आणि ऑस्ट्रेलिया. तसेच इतर पंधरा देश होते इंडो पॅसिफिक प्रदेशातील. आंतरराष्ट्रीय आरोग्य संघटनेतील छत्तीस प्रतिनिधींचा समावेश होता. भारत, अमेरिका, जपान आणि ऑस्ट्रेलिया या चार देशांचा हा सामरिक गट आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या राज्य किंवा केंद्रशासित प्रदेश पोलिसांनी सौजन्य पथक सुरू केले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, दिल्ली. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये महिलांची सार्वजनिक सुरक्षा वाढवण्यासाठी दिल्ली पोलिसांनी सर्व जिल्ह्यांमध्ये सौजन्य पथके सुरू केली आहेत. प्रत्येक जिल्ह्यात किमान दोन पथके असतील. पथकांची रचना असणार आहे बघा कशी, एक निरीक्षक आणि एक उपनिरीक्षक, चार महिला पोलीस आणि पाच पुरुष पोलीस. प्रत्येक पथकाला एक चारचाकी आणि एक दुचाकी देण्यात येणार आहेत. नेक्स्ट आहे, जागतिक चिमणी दिन कधी साजरा केला जातो? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, वीस मार्च. दरवर्षी वीस मार्च रोजी जागतिक चिमणी दिन साजरा केला जातो. पक्ष्यांच्या घटत्या लोकसंख्येबद्दल जागरूकता वाढवणे हा दिवस साजरा करण्यामागचा उद्देश आहे. दोन हजार दहामध्ये Nature Forever Society of इंडियाने या दिवसाची सुरुवात केली. दोन हजार पंचवीसची थीम आहे I love sparrows. तर दोन हजार बारामध्ये दिल्ली सरकारने चिमणीला राज्यपक्षी म्हणून घोषित केले आहे.
नेक्स्ट आहे, कोणत्या देशाचे माजी राष्ट्रपती रॉड्रिगो डुटर्टे यांना आंतरराष्ट्रीय फौजदारी न्यायालयाच्या वॉरंटवर अटक करण्यात आली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, फिलिपिन्स. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये फिलिपिन्सचे माजी अध्यक्ष रॉड्रिगो दुतर्ते यांना आंतरराष्ट्रीय फौजदारी न्यायालय यांच्याद्वारे जारी केलेल्या वॉरंटवर अटक करण्यात आली आहे. त्यांना I C सीने मानवतेविरुद्धच्या गुन्ह्यांच्या आरोपाखाली अटक वॉरंट जारी केले होते. आंतरराष्ट्रीय फौजदारी न्यायालय हे जगातील पहिले कायमस्वरूपी आंतरराष्ट्रीय न्यायालय आहे, ज्याची स्थापना गंभीर आंतरराष्ट्रीय गुन्ह्यांचा आरोप असलेल्या व्यक्तींची चौकशी आणि खटला चालवण्यासाठी करण्यात आली आहे. नेक्स्ट आहे, भारतातील खाणकामाला प्रोत्साहन देण्यासाठी खाण मंत्रालयाने कोणत्या राज्याच्या सहकार्याने पहिला शोध परवाना लिलाव सुरू केला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, गोवा. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये भारतातील उत्खनन परवान्यांचा पहिला लिलाव खाण मंत्रालयाने गोवा सरकारच्या सहकार्याने सुरू केला आहे. या उपक्रमाचा शुभारंभ केंद्रीय कोळसा आणि खाण मंत्री जी किशन रेड्डी आणि गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी केला. दुर्मिळ पृथ्वीचे घटक, जस्त, तांबे आणि हिरे यासारख्या महत्त्वाच्या खनिजांचा त्यात समावेश केला जाईल. याचे उद्दिष्ट आहे पद्धतशीर अन्वेषणाला गती देणे तसेच खनिज आयातीवरील भारताचे अवलंबित्व कमी करणे हे आहे. नेक्स्ट आहे, मरीन सिक्युरिटी बेल्ट दोन हजार पंचवीस नावाच्या पाचव्या लष्करी सरावात कोणता देश सहभागी झाला? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, वरील सर्व. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये चीन, इराण आणि रशियाने केलेल्या संयुक्त नौदल सरावामुळे मध्यपूर्वेत भूराजकीय तणाव वाढला आहे. सागरी सुरक्षा बेल्ट दोन हजार पंचवीस नावाचा हा सराव ओमानच्या आखातात झालेला आहे. मरीन सिक्युरिटी बेल्ट सराव हा वार्षिक कार्यक्रम आहे. दोन हजार पंचवीसची ही पाचवी आवृत्ती आहे. या नौदल सरावात चीन आणि रशियाच्या अनेक जहाजांचा समावेश होता, ज्यात कार्वेट आणि विध्वंसकाचा समावेश होता. अझरबैजान, इराक आणि संयुक्त अरब अमिरातीसह अनेक देशांचे निरीक्षक उपस्थित होते. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.